Audio Jungle. Audio Jungle.
कुस्तीपटू, न्यायाधीश व पायलट यांचा जांभिवलीपाडा ग्रामस्थ मंडळाने केला सन्मान. कुस्तीपटू वैष्णवी पाटीलला एकावन्न हजार रुपयांचा सदाशिव पाटील यांनी दिला धनादेश. अंबरनाथ पूर्वेकडील जांभिवलीपाडा येथे श्री गणेश व हनुमान मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त सदामामा पाटील प्रतिष्ठान व जांभिवलीपाडा ग्रामस्थ मंडळाच्या वतीने अंबरनाथ शहरातील कुस्तीपटू, न्यायाधीश व पायलट यांचा जाहीर सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. श्री गणेश व हनुमान मंदिर येथे पवनपुत्र हनुमान जन्मोत्सव निमित्त भगवान पांडुरंगाच्या नामस्मरणाचा भव्य कीर्तन सोहळा रंगला. यावेळी भागवताचार्य हबप श्री गणेश महाराज यांच्या कीर्तनाने परिसर भक्तिमय झाला होता. अंबरनाथकरांची मान गर्वाने उंचवणारे सुवर्ण पदक विजेती कुमारी वैष्णवी दिलीप पाटील हिला उद्योजक सदाशिव मामा पाटील यांनी रुपये एकावन्न हजार रुपयाचा धनादेश देऊन तिचा सन्मान केला. तर ठाणे जिल्ह्यातील सर्वात तरुण पायलट कुमार जतीन उमेश पाटील व न्यायाधीश निशांत फडतडे यांचा देखील यावेळी सत्कार व सन्मान करण्यात आला. या प्रसंगी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, हबप विश्वनाथ वारिंगे महाराज, उद्योजक सदाशिव मामा पाटील, माजी नगरसेवक सचिन पाटील, समाजसेविका आशा सदाशिव पाटील, अश्विनी सचिन पाटील, पूनम शेलार, विनोद शेलार, पुरुषोत्तम उगले महाराज, उद्योजक राजेश पाटील शुक्ला, समाजसेवक संपत काले यांच्यासह जांभिवलीपाडा येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं म्हणजे मंदिराचा जीर्णोद्धारचा कार्यक्रम आज होता आणि आम्ही आमच्या गावाने ठरवलं होतं का जुनं मंदिर त्याला बाजूला करून त्याच ठिकाणी एक नवीन मंदिर गणपतीचं आणि हनुमानजीचं, आणि आज हनुमान जयंतीचा उत्सव साधून हा गेले तीन दिवस कार्यक्रम आमचे ग्रामस्थ या ठिकाणी करता करत करत होते. तो आजचा लास्टचा क्षण होता आणि त्या निमित्ताने म्हणजे अंबरनाथ शहरातील मग कुस्तीपट्टी असतील, कोणी एक कॅप्टन झालेला आहे पोरगा, त्याचा सत्कार, आणि आता फडतरे साहेब नव्याने अंबरनाथमध्ये जे झालेले आहेत तिथे एक मोठा आनंद अंबरनाथकरांसाठी झालेला आहे. त्या निमित्ताने आम्ही त्यांचा गावकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता. धन्यवाद.